Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हा.
हा, नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार.
काय झालं हो कोराळ्यामध्ये?
हॅलो.
हा, काय झालं म्हणलं कोराळ्यामध्ये?
कोण बोलतोय सर?
मी बसव ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय, भीमाशंकर होनाजे.
नमस्कार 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 सर, नमस्कार नमस्कार.
काय झालं साहेब?
ती त्या दिवशी आमच्या इथं एक चोपड्याचं लग्न होतं मोठं.
हा.
त्या दिवशी अक्षदा वगैरे टाकलो आम्ही आणि निघून गेलो. काय तर त्या पोरांनी ते आपल्या पोरांच्या अंगावर गाडी घातल्या, पण दिगंबर बिरा.
हा.
काय झालं की त्यांच्या त्यांच्या जे भांडण झालं तर बेफाम तुफाम मारामारी करून घेतल्या त्यांनी.
हो सरपंच साहेब, हे पहिल्या वेळेस नाही, शिरसी सर्कल मध्ये आमच्यासमाजावर असं नेहमी अन्याय व्हायला लागलाय.
नाही नाही, त्याच्याबद्दल मी बी आगे आहोत. विचारा, मी येऊन सगळ्यात मध्ये अगोदर मी
तुमच्या म्हणजे तुमच्या तुमच्या भावावर पण हल्ले केले होते ना लोक?
हा.
तुमच्या भावावर पण अगोदर हल्ले केले होते ना?
हो हो हो, झालं झालं झालंय.
मग हे बघा सरपंच साहेब, आम्ही आता निवेदन देणार आहोत.
हा.
मग त्यांना तुम्ही पण समजून सांगा, सगळ्या पंच लोक तुमच्या कोरळीचे जे सरपंच, तुमचे उपसरपंच, तंटामुक्त अध्यक्ष आहेत ते नाही सगळे, तुम्ही सर्वजण त्यांना समजून सांगा.
हा हा. हा.
मग जर समजत नसेल तर पूर्ण या तालुक्यातून, पूर्ण जिल्ह्यातून तिथं तुमच्या कोरळी गावात वाडीमध्ये आल्यानंतर ते पुन्हा जिम्मेदारी तुमच्यावर येते बघा.
ते साहेब एक आता तेच तुमच्यापेक्षा माझ्या डोक्यात एवढा राग आहे ते.
नाही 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 नाही, पहिला तुम्ही कसं ते त्यांना समजून सांगा.
हा.
पुन्हा आमच्या समाज बांधवावर असं जर हल्ले झाले, पुन्हा असं मारहाण झालं तर हे कोराळे पूर्ण कोराळेवाडीमध्ये पूर्ण जिल्ह्यातून पब्लिक येईल बघा सांगलो.
चालतंय.
तुम्ही बघा काय ते पोलीस स्टेशनमध्ये, संबंधित पोलीस स्टेशनला काय ते तुम्ही हे करा, त्यांना अटक करायला लावा पहिला.
जरा सर तुम्ही बी बोललो तर भारी होईल आणि मी तर सगळ्यात जास्त मी रिस्क घेतला होते.
नाही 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 नाही, आम्ही बोलणारच आहे. आमचं कसं आता हेच एकच नाही, आता शिरसी सर्कलमध्ये जर वेळेला बघतो आम्ही पूर्ण, आम्ही कसं संयम राखतो म्हणल्यावर आम्ही काय गांडू नाही साहेब.
चालतं चालतं.
तुम्ही बी तिथं सगळं तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष तुमचे जे असेल ते सगळं पंच लोकांनी तिथं जाऊन जर सांगा कोराळीमध्ये. मग जर ते ऐकत नसतील तर आमच्यावर सोडून द्या, आम्ही काय बी करू. मग पुन्हा ते झालं तर जिम्मेदारी ते जे झालं तर पुढं.
चालतं चालतं सर.
ते आता लय वेळा झालेलं, आमच्या डोक्याच्या वर पाणी गेलेलं आता आमचं.
तुमचं सर आमचं गेले आणि तुम्ही तर का आता तुमचं तिथून वापर आमचं लय डोकं पाणी गेले.
चालतं, तुम्ही विचारून विचारून बघा साहेब, त्यांना सांगा समजून सगळं व्यवस्थित. ह्याच्या पुढं काय होऊ नये, ह्याच्यातच मिटून घ्या, चांगला आहे. मग ह्याच्या पुढे गेलं तर आम्ही कुठला कायदा काढून आम्ही मानत नाही, डायरेक्ट सजा आम्ही स्वतः सजा देणार बघा त्यांना.
ठीक आहे ठीक आहे, चालतं सर.
ठीक आहे, चालतंय. नमस्कार सर.
हो हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.